नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल संध्याकाळपर्यंत देखील राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये मोठा दबाव बघायला मिळालेला असून बऱ्याचशा बाजार समित्यांची तूर बाजारभावामध्ये कालही घसरण बघायला मिळालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काल बाय बाजारभाव निघाला, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अचलपूर, जिल्हा आहे अमरावती. या ठिकाणी दोनशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अठ्ठ्याहत्तर क्विंटल गज्जर तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम, तूर गज्जर, आवक आलेली होती एकशे एक क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे सत्तर रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल, आठ क्विंटल तूर आवक आलेली होती या ठिकाणी फक्त. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे चार हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, सतराशे सव्वीस क्विंटल लाल तुरीची जबरदस्त आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, तूर लाल, या ठिकाणी देखील आवकेमध्ये मोठी घट बघायला मिळालेली असून सातशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, एक हजार दोनशे सहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, तीन क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती चिखली, एकोणवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर, चारशे अठ्ठावीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे बावन्न रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा, नऊशे क्विंटल लाल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पंचवीस. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. लाल तुरीची चाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मेहकर तीस क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरगा कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव निघालेले आहे सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो बाभुळगाव चारशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतर दुधनी आठशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त पांढऱ्या तुरीला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा दहा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे दोन रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार आठशे दोन, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नांदेड, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा बाराशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. एकशे तीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर होते सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. सतराशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार सातशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. या ठिकाणी पाचशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शिरपूर, तूर लाल कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चांदूर बाजार, जिल्हा आहे अमरावती. तीनशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर मंगरुळपीर, जिल्हा आहे वाशिम.
दोनशे क्विंटल लाल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. एकशे एकतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. या ठिकाणी देखील मित्रांनो बाजारभावामध्ये प्रचंड दबाव बघायला मिळालेला असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार दोनशे साठ रुपये, कमीत कमी दर होते पाच हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार ब्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू, दोनशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल, चौवेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पंच्याण्णव. त्यानंतर जालना तूर पांढरी, साडेतीनशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. नंतर पुढील बाजार समिती आहे अंजनगाव सुर्जी, दोनशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे दहा रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो खामगाव, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी अठ्ठावीसशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार, चौऱ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे. त्यानंतर पुढील तालुका आहे नांदुरा, एकशे नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव, अठ्ठ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव, एकशे तीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव तूर पांढरी, कमीत कमी दर पंच्याण्णव क्विंटलची आवक आलेली होती या ठिकाणी. सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमीत कमी दर पाच हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गेवराई तूर पांढरी, तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर पांढरी, दोनशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितींच्या तूर बाजारभावामध्ये काल देखील बऱ्याचशा ठिकाणी दबाव बघायला मिळालेला असून सत काही ठिकाणचे तूर बाजारभाव स्थिर देखील बघायला मिळालेले आहे. सध्याच्या घडीला आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.